तर आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी लाडकी बहीण योजनेविषयी. आज तीन ऑगस्ट सर्वात मोठी बातमी. कोणत्याही परिस्थितीत आज तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. आज तीन ऑगस्ट सर्वात मोठी अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तुम्ही ज्या पैशाची वाट पाहत होत्या आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तुमच्या खात्यात तेरावा आणि चौदावा हप्ता म्हणजेच जुलै आणि ऑगस्टचे पंधराशे पंधराशे मिळून तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार असल्याची जोरदार चर्चा आहे आणि आज सकाळपासूनच पैसे जमा झाल्याची सुद्धा चर्चा समोर आहे. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी खुशखबर आणि रक्षाबंधनाची भेट म्हणून तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकाच वेळेस तीन हजार रुपये आज सकाळपासूनच, आज आज तीन तारीख तीन ऑगस्ट आज सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे आणि सर्वप्रथम ही अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच एक महत्त्वपूर्ण माहितीसुद्धा येत आहे, ती म्हणजे ई के वाय सी. तर ई के वाय सी करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. ई के वाय सी केली तरच तुम्हाला पैसे जमा होणार आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाही. तर या ई के वाय सी म्हणजे काय, ई के वाय सी करण्याबाबत संपूर्ण माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ई के वाय सी ही सर्वत्र लागू करण्यात आलेली आहे. तर ई के वाय सी बाबत सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यासोबतच लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट सुद्धा मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर हे गिफ्ट कुणाला मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणी गिफ्टसाठी पात्र असतील आणि गिफ्ट मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे आणि काय गिफ्ट मिळणार आहे ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यामुळे माझी माता भगिनींना विनंती आहे की त्यांनी आपला व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी ज्या अपडेट येत असतात त्या सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कोणीही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आणि सर्वात आनंदाची बातमी म्हणजे ती म्हणजे तुमच्या खात्यात आज सकाळपासूनच लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झाले आहेत. तुम्ही तुमचं अकाउंट चेक करून पहा, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला आहे. काही महिलांना याचे मेसेजसुद्धा आलेले आहेत, तर काही महिलांना मेसेज आले नसतील व्हिडिओ आपला चालू असताना सुद्धा तुमच्या खात्यात पैसे येणार आहे. तर आजच्या घडीची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे सर्व महिलांच्या खात्यात आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर पाहून घ्या, राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री सन्माननीय आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून जुलैच्या हप्त्याची माहिती दिलेली आहे. तर काय माहिती आहे ते आता आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर आपल्या चॅनलवर नेहमी सर्व शंभर टक्के खरे व्हिडिओ टाकत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्याल. तर पाहून घ्या, राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. तर पाहून घ्या, रक्षाबंधनाची भेट दिलेली आहे तुम्हाला. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वी जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येत आहे. तर ही सर्वात मोठी अपडेट आहे. तर तुमच्या खात्यात कुठल्याही क्षणी पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर रक्षाबंधनाच्या अगोदर सर्वात महत्त्वाचा विषय, रक्षाबंधनाच्या अगोदर, रक्षाबंधन हे नऊ तारखेला आहे, तर रक्षाबंधनाच्या अगोदर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी तीन ऑगस्टपासून ते पाच ऑगस्टपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलैचे पैसे वितरित केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. पण सर्वात महत्त्वाचा, तुम्हाला जर समोरचे हप्ते लागत असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे हे शंभर टक्के गरजेचे आहे. तर ई के वाय सीबद्दल आपण समोर माहिती पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक गुड न्यूज देत आहोत. ज्या महिलांना उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर मिळाले असतील तर त्यांना आता गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे मिळणार असल्याची माहिती येत आहे. ही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं डबल गिफ्ट सुद्धा मानल्या जात आहे. तर लाडकी बहीण योजनेचे सुद्धा पैसे आणि त्यात गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे असं डबल गिफ्ट देणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर सणाच्या निमित्ताने, रक्षाबंधनाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेचे पैसे, त्यासोबतच गॅस सिलेंडर, त्यासोबतच गॅसचे पैसे सुद्धा एकाच वेळी तुमच्या खात्यावर जमा केले आहे. तर ज्या महिलांच्या खात्यात आज पैसे जमा झाले असतील त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी आहे. तर आता तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले असतील तरीसुद्धा तुम्हाला जर पुढच्या हप्त्याचे लाडकी बहीण योजनेचे पैसे लागत असेल तर लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी करणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही जर ई के वाय सी केली नाही तर जुलै ऑगस्टचे पैसे तर तुम्हाला मिळतील, पण त्यानंतरचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार नाही. हाच ही आज सर्वात मोठी आणि महत्त्वाची माहिती आहे. तर सध्या ही वेबसाईट उघडत नाही, सर्च मारते, त्यामुळे ही वेबसाईट काही खुलत नाही. पण ज्यावेळेस तुम्हाला जमेल त्यावेळेस तुम्ही ई के वाय सी करून घ्याल. तर ही ई के वाय सीबद्दल आजची सर्वात मोठी अपडेट होती. आणि जशी ई के वाय सीबद्दल काही अपडेट येईल आणि ई के वाय सी कशी करायची हे सुद्धा जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून विचारा, मी त्याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार. आज सकाळपासूनच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणे चालू झाले आहेत. तर अशी प्राथमिक माहिती येत आहे की आज सकाळपासूनच काही महिलांना मेसेजसुद्धा आले आहे. तर सर्वप्रथम ही माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर कोणकोणत्या महिलांना आज पैसे मिळाले असतील त्यांनी मला कमेंट करून नक्कीच सांगा. ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील त्यांनी चिंता करण्याची गरज नाही. नेहमीप्रमाणेच दोन ते तीन दिवसाच्या फरकाने हे पैसे येत असतात, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही. महिलांना आज ज्या महिलांना काही महिलांना आज पैसे मिळाले असतील तर काही महिलांना उद्या, काही महिलांना परवा, असे रक्षाबंधनाच्या अगोदर म्हणजेच नऊ तारखेच्या अगोदर पाच तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तुमचा सण हा अगदी आनंदात साजरा करण्याची चिंता तुमच्या भावांना आहे. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री यांना चिंता आहे की तुमचा सण हा अगदी आनंदात साजरा झाला पाहिजे. तुम्हाला रक्षाबंधनाला गावी जाण्यासाठी हे पैसे कामी येणार आहे आणि रक्षाबंधनाची ही तुम्हाला भेट मानल्या जात आहे. तर तेराव्या हप्त्याची तेराव्या हप्त्यापर्यंत सर्वच महिलांना पैसे जमा झाले. तर तेराव्या हप्त्यापर्यंत सर्वच महिलांना पैसा जमा झाले होते. चौदाव्या हप्तासुद्धा सर्वांनाच जमा होणार आहे. या पुढचा हप्तासुद्धा या पुढचा हप्ता जर तुम्हाला लागत असेल तर ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी याकडे जास्त लक्ष देणे गरजेचे आहे आणि आपली ई के वाय सी कोणत्याही परिस्थितीत करून घेणे आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला यानंतरचा हप्ता मिळणार नाही. आणि ज्या महिलांना याविषयी माहिती नसेल त्यांनी मला कमेंट करून नक्की विचारावं, मी तुम्हाला त्याविषयी माहिती सांगणारच आहो. तर आता ज्या लाडक्या बहिणींना शिलाई मशीन लागत असेल तर या ऑगस्ट महिन्यात अर्ज चालू होणार आहे. अनुदानित शिलाई मशीन असणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना ज्या लाडक्या बहिणींना शिलाई मशीन लागत असेल त्यांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याविषयी त्यांना कुठे अर्ज करता येईल, कसा अर्ज करता येईल आणि अर्ज प्रक्रिया कधी सुरू होईल आणि त्यासाठी काय डॉक्युमेंट लागतील याची सर्व माहिती त्यांना मी देणार जाऊ. तर आताच्या घडीची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे एकत्रित तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर तीन ऑगस्ट रोजी जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात तसेच सरकारी योजनेविषयी ज्या अपडेट असतात त्याविषयी माहिती पाहायला मिळत असते. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रक्षाबंधनाच्या सर्व लाडक्या बहिणींना हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या भावाच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या नवीन एका लाडकी बहीण योजनेच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.